नमस्कार मित्रांनो, टीव्ही विश्वातील सध्याची आघाडीची नायिका म्हणजे अभिनेत्री जुई गडकरी. पुढचं पाऊल या मालिकेतून जुईने प्रेक्षकांच्या मनात स्थान निर्माण करायला सुरुवात केली होती. त्यानंतर तिने बऱ्याच मालिकांमध्ये काम केले. बिग बॉस मराठीमध्ये ती स्पर्धक म्हणून सुद्धा दिसलेली आहे. पण सध्या स्टार प्रवाहवर सुरू असलेल्या ठरलं तर मग या मालिकेमुळे ती टीव्ही विश्वातील आघाडीची अभिनेत्री बनली आहे. जुईचा चाहता वर्ग हा फार मोठा असून तिने स्वकर्तृत्वाने सगळं कमावलं आहे. अभिनेत्री जुई गडकरी कधी लग्न करणार याची चाहत्यांना प्रचंड उत्सुकता असते. तिच्या लग्नासंदर्भाची एक बातमी समोर आलेली आहे. तिला कसा नवरा हवा याचा फोटो तिने सोशल मीडियावर शेअर केला आहे. एका नेटकऱ्याने जुईला होणारा नवरा कोणासारखा दिसायला हवा त्याचा फोटो दाखव असा प्रश्न विचारला. यावर अभिनेत्रीने अगदी बिनधास्त साऊथ अभिनेता सूर्याचा फोटो शेअर केला. त्यासोबतच तिने लिहिले, हा फक्त अभिनेता आहे म्हणून मला आवडत नाही, तर तो एक फॅमिली मॅन सुद्धा आहे. तिने फोटो शेअर केल्यापासून जुई गडकरी कधी लग्न करणार हा प्रश्न सर्व चाहत्यांच्या मनामध्ये उपस्थित झालेला आहे. तर मित्रांनो, आपण सुद्धा जुई गडकरी हिच्या लग्नाची वाट पाहत आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.